बातमी विधान परिषदेसंदर्भात आहे. Ajit Pawar कोणाला हेरणार हे आता पाहावं लागणार आहे, कारण राष्ट्रवादीकडून विधान परिषदेवरती कोण उमेदवार येणार याची ते जाहीर होण्याची शक्यता आज आहे. उमेदवाराचं नाव आज जाहीर होण्याची शक्यता आहे. अजित पवारांच्या उपस्थितीमध्ये देवगिरीवरती दुपारी बैठक होणार आहे. राष्ट्रवादी Congress पक्षाच्या विधान परिषदेच्या उमेदवाराचं नाव आज जाहीर होण्याची शक्यता वर्तवली जाते. दुपारी याच संदर्भामध्ये अजित पवारांच्या उपस्थितीमध्ये देवगिरीवरती बैठक होणार आहे. या बैठकीमध्ये एका नावावर शिक्कामोर्तब केलं जाणार आहे. कोअर कमिटीने निश्चित केलेल्या नावांपैकी काही नावांवर आज चर्चा होणार आहे. बैठकीनंतर उमेदवाराचं नाव जाहीर करण्यात येणार असून सध्या पक्षाकडून विधान परिषदेसाठी कागदपत्र गोळा करण्याच्या सूचना झिशान सिद्दीकी, संजय दौंड, उमेश पाटील यांना देण्यात आल्याची माहिती मिळाली आहे. त्यामुळे या तिघांपैकी एकाला विधान परिषदेवर संधी मिळणार असल्याचं बोललं जात आहे. राष्ट्रवादीकडून विधान परिषदेवर आता कोण जाईल याच्या चर्चा रंगू लागलेल्या आहेत आणि या संदर्भातलं नाव आज जाहीर होण्याची शक्यता आहे. आज देवगिरीवरती तत्संदर्भात बैठक होणार आहे. Ajit Pawar नेमके कोणाला हेरतील यावर एक नजर टाकूयात. माजी आमदार झिशान सिद्दीकी, माजी आमदार संजय दौंड आणि प्रवक्ता उमेश पाटील यांची नावं समोर येत आहेत. या तिघांपैकी नेमकं कोणाला उमेदवारी विधान परिषदेची मिळेल हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी महेंद्र जोयल हे आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. महेंद्र, विधान परिषदेवरती कोण जाणार राष्ट्रवादीकडून याची उत्सुकता आहेच, मात्र या संदर्भातली बैठक आज देवगिरीवर होणार आहे.
जान्हवी, राष्ट्रवादी Ajit Pawar गटाची आज एक महत्वाची बैठक होणार आहे आणि विधान परिषदेतील जागांवरती या बैठकीत चर्चा होणार आहे. विधानसभेतील विधान परिषदेचे जे आमदार आहेत ते विधानसभेवर निवडून गेले होते, त्यामुळे विधान परिषदेतील ज्या जागा आहेत त्या रिक्त झाल्या होत्या. त्या या जागांपैकी पाच जागांपैकी तीन भाजपला, एक राष्ट्रवादी Ajit Pawar गटाला, तर एक शिंदेच्या शिवसेनेला, अशा या पाच जागांवरती निवडणूक होणार आहे. आणि त्या जागी राष्ट्रवादी Ajit Pawar गटाकडून येतील झिशान सिद्दीकी, संजय दौंड आणि उमेश पाटील यांचं नाव देण्यात आलंय आणि तशी जी माहिती आपल्याला मिळते त्यामुळे आज या कमिटीची बैठक होणार आहे ना, बैठकीवर नाव ते ते चर्चा होणार आहे आणि यात आज नावावरती शिक्कामोर्तबही होऊ शकतो. त्यामुळे तिघांपैकी एकाला विधान परिषद जाण्यावरती जी आहे ती संधी मिळू शकते. सध्या झिशान सिद्दीकी यांचं नाव जास्त चर्चेत आहे, त्यामुळे आज बैठकीत कोणाच्या नावावर शिक्कामोर्तब होत आहे, कोण विधान परिषद जाणार हे आज या बैठकीतून स्पष्ट होईल.
अगदीच महेंद्र, आपण पाहतोय की काही दिवसांपासून राष्ट्रवादी बऱ्याच प्रमाणात चर्चेत आलेली आहे, मग ते माणिकराव कोकाटे असू द्यात किंवा धनंजय मुंडे असू द्यात या नावामुळे, आणि आता विधान परिषदेवरती जे नाव जाणार त्या जाणार आहे त्यामुळे कोणताही वाद पुढे उत्पन्न व्हायला नको, ही जबाबदारी मोठी खरं तर Ajit Pawar यांच्यावरती असणार आहे.
नक्कीच जान्हवी, ही जबाबदारी असणार आहे. त्या हिशोबाने झिशान सिद्दीकी याला उमेदवारी देण्याबाबत आहे ते अजित पवारांचं जे ते मत असल्याचं माहिती मिळते. त्यामुळे Ajit Pawar या गोष्टीकडे पाहणं जास्तच महत्वाचं असणार आहे, कारण अजित पवारांनी पाहायला गेलं तर संजय दौंड आणि उमेश पाटील यांनाही यांची नावं या जे ते याच्यामध्ये आहेत. मात्र नेमकं जे नाव कोणाला मिळेल तेच पाहणं महत्वाचं असणार आहे. एकीकडे संजय कोकाटे यांचा ही आमदारकी धोक्यात आहे, त्यांचा जे ते ते देण्यात आलं आहे आणि त्यामुळे Ajit Pawar आता निर्णय काय घेतात ते पाहणं महत्वाचं असणार आहे. सध्या या कोर कमिटीची आज बैठक होणार आहे. या बैठकीत कोणाचं नाव जे ते नक्की केलं जाईल, कोणाच्या नावावर शिक्कामोर्तब केलं जाईल हे पाहणं महत्वाचं आहे.
हम्म
सध्या झिशान सिद्दीकीचं नाव हे चर्चेत आहे.
अगदीच महेंद्र, या सगळ्या घडामोडींकडे तुमचं लक्ष असेलच, तुर्तास धन्यवाद.